मग अशी काही प्रश्न विचारले, शिक्षकांचा मोर्चा, शेतकरी आंदोलन किंवा डाव्या विद्यार्थी संघटनेने केलेलं आंदोलन, कायद्याच्या विरोधात केलेलं आंदोलन, याच्यामध्ये पहिल्यांदा आपण एक लक्षात ठेवा की अशा प्रकारचं कुठलंही आंदोलन झालं तरी ते करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. आणि अशा आंदोलनामध्ये हिंसा झाली तर त्याला हा कायदा लागणार नाही, त्याला BNS लागेल, त्याला BNS लागेल. कारण हा कायदा व्यक्तीच्या विरुद्ध नाही आहे, हा कायदा संघटनेच्या विरुद्ध आहे. आणि आपण जे काही डेफिनेशन्स मधला एक एक भाग वाचला, कायदा तसा नाही वाचावा, कायद्याला एंटायरिटीमध्ये वाचावं लागतं. या डेफिनेशन्स त्यातला एक एक भाग आहे, त्याला एंटायरिटीमध्ये वाचावं लागतं. जसं अध्यक्षांनी कारणे आणि उद्दिष्ट सांगितलं, त्या कारणे आणि उद्दिष्टाच्या परिप्रेक्ष्यामध्ये तुम्हाला कायदा वाचावा लागतो. आणि म्हणून अशा प्रकारची कुठली घटना झाली याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, एखाद्या संघटनेचं उद्दिष्टच अशा प्रकारचं काम करणं असलं तर त्याच्यावर बंदी आहे. जर एखादी संघटना आम्ही, आणि जसं मगाशी नानाभाऊ म्हणाले किंवा जयंतराव म्हणाले, मी पण हे मानणाऱ्यांपैकी आहे की जन्मभर आम्ही इकडे नाही आहोत, कधी तिकडे आहोत कधी इकडे आहोत. त्यामुळे उद्याला जर कायदा असा केला की ज्यातनं विरोधकांचं तोंड दाबता येईल, माझं त्या जीवनातले जास्त वर्ष विरोधी पक्षात गेले, सत्तारूढ पक्ष आता पाहायला लागलो आम्ही, विरोधी पक्षात जास्त काळ गेलाय. आणि तुम्हाला माहिती आहे की विरोधी पक्षात मी जास्त खतरनाक आहे, त्यामुळे मला इथेच राहू द्या, इकडे चांगला आहे. आणि म्हणून अशा प्रकारे कुठलाही मोर्चा काढल्यामुळे किंवा एखाद्या कायद्याचा विरोध केला याकरता नाही, तर राज्यघटनेने जे काही कायदे केलेले आहेत ते उलथून टाकायचे. आम्हाला राज्यघटना मान्य नाही, आम्हाला राज्यघटनेने दिलेल्या संस्था मान्य नाहीत, आम्ही त्याला मानत नाही, संसद आम्ही मानत नाही. अशा प्रकारे राज्यघटनेच्या विरुद्ध ज्यावेळी एखाद्या संघटनेचं मोटोच आहे की तयार केलेल्या संस्था या डिमनाइज करायच्या आणि त्याच्या विरुद्ध बंड उभं करायचं, या मोटोने ज्या संस्था तयार होतात. आता एखाद्या कायद्यामध्ये विरोधी पक्षाचं मत वेगळं असतं, सत्तारूढ पक्षाचं मत वेगळं असतं, याचा अर्थ तुम्ही काय विरोधी पक्षावर या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करणार का? त्यामुळे आपण कायदा वाचताना तो एंटायरिटीमध्ये वाचावा लागतो. आणि कुठलाही कायदा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळी त्याचं इंटरप्रिटेशन करताना सर्वोच्च न्यायालयाने वेगवेगळ्या वेळी गेलेले जे निर्णय असतात त्या निर्णयाच्या आधारावर हे आपण आता मगाशी नितीन राऊत साहेबांनी सांगितलं की right to liberty, right to property, right to life हे सर्वोच्च मानलेले आहेत. पण हे सर्वोच्च मानत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की नो लिबर्टी is absolute. तुमची लिबर्टीची डेफिनेशन काय आहे? तर माझ्या लिबर्टीला कुठलीच सीमा नाही, पण त्याच वेळी माझी लिबर्टी ही जर भास्करराव जाधवांच्या लिबर्टीवर आक्रमण करत असेल, अजितदादांच्या लिबर्टीवर आक्रमण करत असेल, तर त्यांनाही संविधानाने अधिकार दिलाय की त्यांची लिबर्टी ही त्या ठिकाणी पूर्ण आहे, त्याच्यावर कोणाला आक्रमण करायचा अधिकार नाहीये. आणि म्हणून हे जे कायदे आहेत हे कायदे करत असताना ॲब्सोल्यूट लिबर्टीवर म्हणजे स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ नये या दृष्टीनं एक आलेले कायदे आहेत. आणि म्हणून संविधानाने ही परमिशन आपल्याला दिली आहे. आणि या संदर्भात आपण जर वेगवेगळे सर्वोच्च न्यायालयाचे गाजलेले निर्णय बघितले तर त्याच्यामध्ये याची डेफिनेशन सर्वोच्च न्यायालयाने अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एखाद्या कॉमन माणसाने कदाचित तुकड्यांमध्ये हे वाचलं तर त्याचा असा समज होऊ शकतो, पण म्हणून मी तुम्हाला सांगतो की एखाद्या दुसऱ्या कायद्यामध्ये असलेली कुठली तरतूद ही एखाद्या व्यक्तीने केलेल्या चुकीकरता लागू राहील, पण संघटना ज्यावेळेस एका इंटेंटनी अशा प्रकारची चूक करेल त्यावेळी हा कायदा त्या ठिकाणी लागू असेल. आणि हे चार राज्याचं उदाहरण आहे. आपल्यापेक्षा कडक कायदा करूनही आजपर्यंत या चार राज्यांनी मिळून 48 संघटनांना बॅन केलेला आहे. 48, 48. त्यामुळे तिथेही वेगवेगळ्या पक्षाची सरकार आली, पण कोणी दुसऱ्या पक्षाच्या संघटनेला बॅन केलं नाही, कोणी दुसऱ्या एखाद्या सीपीआय किंवा त्यांच्या डाव्या आघाडीच्या विचारसरणीला बॅन केलेलं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या माहिती करता म्हणजे जसं मूळ बॅन हा कम्युनिस्ट सरकारने टाकला, तसं आंध्र प्रदेशमध्ये आपल्याला कल्पना आहे स्वतः चंद्राबाबू नायडू हे वर्षानुवर्ष डाव्या विचारसरणीचे राहिले आहेत. ते स्वतः सांगतात की मी कम्युनिस्ट आहे, मी डाव्या विचारसरणीचा आहे. त्यांनी सातत्याने त्यांच्या सरकारला पाठिंबा डाव्या विचारसरणीचा राहिला. त्यामुळे मला असं वाटतं की याला दुसऱ्या नजरेतनं पाहणं हे चुकीचं ठरेल.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.